काय खाणार आहे? नुसतं म्हणतोय, काही खात नाही.
बिर्याणी संपली.
बिर्याणी संपली, आता व्हेज थाली खाणार रुद्रांश. हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या चॅनल ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आता आले मार्केटमध्ये, थोडंसं काम आहे आणि भाज्या वगैरे पण घ्यायचं. तर म्हटलं चला बस स्टँडवरती जाऊ, तर बसमध्ये चालते, तर थोडंसं अलीकडेच उतरले, कारण की मग पलीकडं बस स्टँड परत अलीकडे यावं लागतं खूप जास्त, त्याच्यामुळे. सो आज आहे मंगळवार आणि मंगळवारी यांची सुट्टी आहे. तर मग मला भाज्या पण आणायच्या होत्या आणि थोडंसं मार्केटमध्ये काम पण होतं. तर म्हटलं पासबुक प्रिंटिंग वगैरे पण करायची होती, कारण की ह्यावेळेस अजून लाडक्या बहिणीचा हप्ता पण नाही आलेला. आणि मेन म्हणजे ना भाज्या पण आणायच्या होत्या. आणि एरवी काय होतं की मला जेव्हा भाज्या वगैरे काही आणायच्या असतील किंवा काही सामान आणायचं असेल तर रुद्रांशला म्हणजे शाळेत सोडून अजिबात जाता येत नाही, कारण की शाळेचा टायमिंग आहे 10 ते 1 वाजेपर्यंत आणि तोपर्यंत जर मी गेले तर कदाचित एखाद्या वेळेस उशीर पण होऊ शकतो. आणि शाळेत तसं जास्त वेळ शाळेच्या टायमिंगपेक्षा जास्त वेळ अजिबात जमत नाही. त्याच्यामुळे मग म्हटलं की चला आज मंगळवार आहे तर सामान काय घ्यायचं होतं ते पण घेऊयात, भाज्या वगैरे पण आणूयात. तर मग आज लवकर आवरलं, म्हणजे रुद्रांच्या 10 वाजता बस असती, बसने थोडंसं म्हणजे लवकर पोहोचतो, नाहीतर मग रिक्षाने जायचं म्हटलं की 2 रिक्षे चेंज करावं लागत आहेत. तर त्याच्यामुळे म्हटलं की चला आज सुट्टी आणि रुद्रांशला आणायचं नाही काही टेन्शन नाही, हे नेत आहेत पण आणि आणतायत पण. आणि मी जरी मार्केटमध्ये नाही गेले ना तरी पण ह्यांच्याकडंच असतं सुट्टी दिवशी. तो म्हणतो की मला दादासोबतच शाळेत पण जायचं आहे आणि घ्यायला पण त्यांनीच यायचं. तर मग सकाळच्याला आज म्हणजे त्याला पण बेसन पोळीच खायची होती आणि भाज्या पण नव्हत्या, तर म्हटलं मार्केटमधनं भाज्या पण घेऊन येऊयात, कारण की इथं पण जवळ आहेत भाज्या, पण इथं ना डबल रेटनी भाज्या आहेत आणि जे जे मेन मार्केट आहे तिथं ह्याच्यापेक्षा कमी प्राईजमध्ये म्हणजे अर्ध्या प्राईजमध्ये पण भेटतात. तर म्हणून मग सकाळी ना वरण भात नव्हतं लावायचं मला, पण म्हटलं की थोडंसं लावत, कारण की एखाद्या दिवस मला उशीर पण होऊ शकतो. ह्याच्या अगोदर एका मंगळवारी गेलते आणि मला तेव्हा ना सामान पण आणायचं होतं, भरपूर सामान आणायचं होतं, तर तेव्हा मला एवढा उशीर झाला. त्याच्यामुळं मग मी काय करते की मार्केटमध्ये जायचं असेल तर स्वयंपाक वगैरे रेडी करून ठेवते, म्हणजे कधी उशीर झाला काय झालं तर मग हे जेवून बसतायत. तर रुद्रांशला पण आज बेसन पोळीच खायची होती आणि त्याला ना टिफिनला बेसन पोळी खूप जास्त आवडती. तर 8 दिवसातनं एकदा तरी तो म्हणतो की म्हणजे तसं तर 2-3 वेळेस म्हणतो की मम्मी मला बेसन पोळी दे, ह्या मुलाने बेसन पोळी आणली होती, त्याने टिफिनला बेसन पोळी आणली होती आणि ह्याला पण खूप आवडती. पण सारखं नाही, मी 8 दिवसातनं एकदा किंवा दोनदा बेसन पोळी देते आणि त्याला तूप साखर पण आवडती, तर एखाद वेळेस ते पण देते. आणि नाहीतर मग आत्ता तर मी रिसेंटली ज्या भाज्या आहेत ना आपल्या, अगोदर तर मी तशा बनवत नव्हते, आता ज्या भाज्या बनवते ना त्याच भाजीचा मी पराठा बनवते, कारण की शाळेमध्ये पराठाच द्यावा लागतो.
त्याच्यामुळे. आणि मग आज सकाळी ह्यांना पण बेसन पोळी खूप आवडते, तर म्हटलं चला पटकन आवरूयात. आणि शक्यतो बाहेर जायचं नसलं की एरवी तर 5 वाजता उठावं लागतं, म्हणजे ह्यांचा टिफिन वगैरे लवकर यांना 7 वाजेपर्यंत सगळं आवरावं लागतं. मग तिथून पुढे रुद्रांशचं आवरावं लागतं, शाळेत सोडायचं. आणि मग सुट्टी असली की थोडंसं वाटतं की उशिरा उठावं. आणि आज पण तसं झालं की म्हणजे मला तर आज फिक्सच नव्हतं की मी मार्केटमध्ये जाईल म्हणून, कारण की मला म्हणजे थोडीशी कणकणी पण आलेली होती आणि नको वाटत होतं. पण मी म्हटलं जर आज नाही गेले तर मग पुढचा अजून 8 दिवस वाट बघावं लागेल मार्केटमध्ये जायची. आणि सुट्टी दिवशी तर रविवारी तर नाही जाता येत आहे. म्हणून म्हटलं की चला आज जाऊयात, लागू दे थोडासा उशीर. पण मी उशिरा उठले, म्हणजे मी 8ला उठून पण 10 वाजेपर्यंत माझं सगळं आवरलं. रुद्रांशला पण टिफिन वगैरे, त्याची बॅग वगैरे सगळं भरून दिली. आणि मग नंतर मार्केटमध्ये गेले. मार्केटमध्ये म्हणजे जाताना पण बसमध्ये ना खूप गर्दी होती, म्हणजे अर्ध्या वाटामध्ये एवढी गर्दी होती की बसायला पण जागा नव्हती. आणि मग अर्ध्याच्या नंतर कॉलेज वगैरे येतं, मग कॉलेजमध्ये पूर्ण म्हणजे अर्ध्याच्या वरी बस खाली होती. मग नंतर बसमध्ये पण छान जागा भेटली. नंतर मार्केटमध्ये ह्यावेळेस ना जास्त नव्हतं काम मला, म्हणजे भाज्या वगैरेच आणायच्या होत्या. तर रुद्रांशला तर माहीत पण नाही की मी मार्केटमध्ये गेले. त्याला शाळेत सोडायला हे गेले आणि ही शाळेत सोडायला गेले की म्हणजे ह्याला पण 10ला शाळा आहे, तर 9:45ला निघले घरून तरी चालतं आहे. आणि बसचा पण तोच टायमिंग आहे 10 वाजता. तर मग ते तिकडे सोडायला गेले की लगेच मम्मी पण मार्केटमध्ये गेले. आणि सगळ्यात मेन म्हणजे तो स्कूलमधनं यायच्या अगोदर 12:30 वाजता मी सगळं साहित्य घेऊन घरी पण आले. तर म्हणजे त्याला माहीतच नाही की मम्मी बाहेर गेली. ती म्हटलं की हे साहित्य वगैरे कोणी आणले, तर म्हटलं मीच आणले. आणि ह्याच्या अगोदर गेलते तेव्हा खूप वेळ लागला होता, कारण की मी जे ज्वेलरी वगैरे सध्या बनवलेली आहे आपल्या चॅनलवरती पण त्याच्या मी 2-3 व्हिडिओ शेअर केलेत की कशी बनवायची काय. तर ते ज्वेलरीचं सामान घ्यायला गेलते. अक्षरशः मी 10ला गेलते. पूर्ण दिवस म्हणजे मला शॉप वगैरे जास्त माहिती नव्हत्या की म्हणजे कुठं आहेत काय. आणि नवीन आपल्याला नवीन सिटीमध्ये असल्या जास्त माहीत पण नसतं, म्हणजे आपण म्हणजे जास्त राहिलेलं असतं तिथं माहीत असतं. ह्या तर मला माहीत पण नव्हत्या की फक्त मी मैत्रिणीकडनं ॲड्रेस वगैरे घेतला होता. तर मला एवढा उशीर झाला होता, म्हणजे भरपूर साहित्य आणलं होतं मी तेव्हा. पण मला आत्ता बी वाटलं की म्हणजे फिरलं तर म्हणजे मार्केटमध्ये गेलं ना टायमिंग अजिबात कळत नाही. आम्ही जर तिघं जर गेलो ना, रुद्रांश, त्याचे पप्पा आणि मी, आमचा तर पूर्ण दिवस जातो, कळतच नाही. आम्ही 10ला जरी गेलो तरी 4 वाजता आहे. तरी मग मी एकटी गेले तरी थोडंसं म्हणजे पटकन येतो आहे, कारण की वाटतं की रुद्रांश घरी आहे, वाट बघत असेल त्याच्यामुळे. आणि मग आज मी सकाळचा पटकन स्वयंपाक आवरला आणि लगेच पटकन मार्केटमध्ये गेले, तिथून आले. आणि मग आज संध्याकाळी बेत होता बाहेर जायचा, तर रुद्रांश पण म्हणत होता की आपण बाहेर जेवायला जाऊयात. तर मग आज संध्याकाळचं काही स्वयंपाकाचं टेन्शन नव्हतं, लवकर आलते. काय खाणार आहे? नुसतं म्हणतोय, काही खात नाही.
बिर्याणी संपली.
बिर्याणी संपली, आता व्हेज थाली खाणार रुद्रांश.
काय खातोय? मीठ मीठ खातोय मीठ. पाणी पिणार आहे.
तूप कसं देते? काय पाहिजे?
पुढे घे जरासा.
सगळं खाली करत बसू नको, लोळवत.
माझ्याकडे येते का तू? छान आहे काय? छान आहे रुद्रांश. काय आवडलं? सोलकडी. काय आवडलं? सोलकडी.